प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेतील अडीअडचणी दूर करत समस्या सोडवल्याने भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांचे महिलांनी आभार मानले आहे. गेल्या सहा महिन्यांपासून या योजनेसाठी पात्र लाभार्थी महिलांनी अर्ज दाखल केले होते. मात्र सहा महिन्यांपासून योजनेतील कामच होत नसल्याने मिल परिसरातील महिलांनी भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांचे कार्यालय गाठत कैफियत मांडली. अग्रवाल यांनी तात्काळ महिलांच्या अडचणी समजून घेत तात्काळ सोडवल्याने महिला वर्ग आनंदी होत अनुप अग्रवाल यांचे आभार मानले आहेत. अनुप अग्रवाल यांच्या कार्यतत्परतेचा पुन्हा एकदा धुळ्यातील नागरिकांना अनुभव आला आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेअंतर्गत बारा जातींना या योजनेचा लाभ घेता येतो. यात सहा दिवसांचे व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण संपल्यानंतर केंद्र शासनाच्या वतीने प्रमाणपत्रासह व्यवसायाच्या भांडवलासाठी पंधरा हजार रुपये दिले जाते. नेमक्या याच योजनेतील महिलांच्या अडचणी सोडवल्याने अग्रवाल यांच्या प्रयत्नामुळे महिलांच्या व्यवसाय निर्मितीस मदत होणार आहे.
मी मनीषा महेंद्र पाटील, राहणार साईदर्शन कॉलनी, चितोर रोड. मी व्य- विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरला होता. त्याच्यात काही अडचणी आल्या. मग मी अ, योगेश थोरात सरांकडे गेली. त्या त्यां- त्यांच्या वतीने सगळं बायका आम्ही अनुप भैयांजवळ गेलो. त्यांनी माझे सगळे म्हणणे व्यवस्थितप्रमाणे ऐकून घेतले आणि आमच्या अ, प- समस्याचे निरा निराकरण केले आणि आम आम्हाला त्या योजनेचा लाभ पूर्णपणे घ्यायसाठी अ, सवलत सवलत म्हणून व सोबत म्हणून अ, साथ दिली आणि आमचे काम त्यांनी पूर्ण केले पुढे. त्या त्यासाठी आम्हाला अनुप भैयांचा अनुप भैयांसाठी धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.